डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषद किंवा नगरपालिका, त्यानंतर डिसेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषद किंवा नगरपालिका, म्हणजे पहिल्यांदा जिल्हा परिषद झाल्या तर नगरपालिका आणि पहिल्यांदा नगरपालिका झालं तर जिल्हा परिषदा, तर अशा निवडणुका होतील. jayant patil असतील, विश्वजित कदम असतील आणि विशाल पाटील असतील यांची प्राथमिक बैठक एक जतमध्ये झालेली आहे मागच्या आठवड्यामध्ये आणि लवकरच पुढची बैठक होईल. एक मात्र निश्चित आहे की gopichand padalkar आणि भाजपचं जे जे सध्या वातावरण सुरू आहे त्याच्यामध्ये जत आणि खानापूर atpadi या दोन मतदारसंघामध्ये म्हणजे या तीन तालुक्यांमध्ये मात्र महाविकास आघाडीची रणनीती ही काहीशी फ्लेक्झिबल असेल, त्यामुळं राजकारण ढवळून निघणार आहे. पण ही निवड ही जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका निवडणूक ही राजकीय समीकरणं, राजकीय अंदाज, राजकीय सगळे खेळ हे बदलवणारे असेल. आता ह्या निवडणुकीच्या दृष्टीनं sangli जिल्ह्यामध्ये काय हालचाल सुरू आहे, तर sangli जिल्ह्यामध्ये mahayuti आणि mahaaghadi अशा दोन प्रमुख जे पक्ष आहेत किंवा ज्या आघाड्या आहेत त्यांच्यामध्ये ही निवडणूक होणार. पण या दोन्ही आघाड्यांमध्ये सध्या आलबेल असं चित्र नाही आहे. आज महायुतीचं जे आहे त्यात महायुतीमध्ये भाजप हा प्राबल्यवान प्रबळ पक्ष आहे. मला जी आत्ता माहिती मिळते त्याच्यामध्ये भाजपमध्ये असा मतप्रवाह आहे की फक्त जनसुराज्य आणि भाजपची युती करावी आणि आपण ती निवडणूक महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद लढवावी. नमस्कार, मी हनुमंत मोहिते, BHARAT MAJHA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विषय घेणार होतो की sangli जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, त्या निवडणुकीचं नेमकं काय राजकीय स्थिती आहे आणि नेमकं काय त्याच्यामध्ये होतंय. आताच आपण नुकताच निवडणूक आयोगाचा कार्यक्रम पाहिला असेल तर आता तेरा ऑक्टोबरला जिल्हा परिषद जे गट आहेत त्या गटाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्याबरोबर सहा ऑक्टोबरला राज्यातील सर्व नगरपालिका नगराध्यक्षांचं आरक्षणसुद्धा जाहीर झालेलं आहे. त्यामुळं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल हा आता वाजू लागलेला आहे. माझा मला मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषद किंवा नगरपालिका, त्यानंतर डिसेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषद किंवा नगरपालिका, म्हणजे पहिल्यांदा जिल्हा परिषद झाल्या तर नगरपालिका आणि पहिल्यांदा नगरपालिका झालं तर जिल्हा परिषदा, तर अशा निवडणुका होतील. आणि साधारण वीस जानेवारीच्या आसपास sangli महानगरपालिका आणि इतर सगळ्या ज्या महानगरपालिका निवडणुका होतील त्या होतील असा प्राथमिक अंदाज आहे. आता जिल्हा परिषद निवडणुका या पहिल्या होतील अशी परिस्थिती होती, पण आता राज्यातले जे नेतृत्व आहे त्यांच्या त्यांच्या मनात असं आहे की अतिवृष्टीमुळे जे नुकसान झाले त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्यामध्ये थोडा असंतोष आहे. त्यामुळे आपण जर पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका निवडणुका घेतल्या तर दुसऱ्या टप्प्यात आपण जिल्हा परिषद घेऊ, त्यामुळे एक पंधरा दिवसाचा वेळ मिळेल आणि आपल्याला मदत लोकांपर्यंत पोहोचत जाईल असा उद्देश आहे. तसं झालं तर पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका निवडणूक होतील आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद होतील. पण आता ह्या निवडणुकीच्या दृष्टीनं sangli जिल्ह्यामध्ये काय हालचाल सुरू आहे, तर sangli जिल्ह्यामध्ये mahayuti आणि mahaaghadi अशा दोन प्रमुख जे पक्ष आहेत किंवा ज्या आघाड्या आहेत त्यांच्यामध्ये ही निवडणूक होणार. पण या दोन्ही आघाड्यांमध्ये सध्या आलबेल असं चित्र नाही आहे. आज महायुतीचं जे आहे त्यात महायुतीमध्ये भाजप हा प्राबल्यवान प्रबळ पक्ष आहे आणि एकनाथ शिंदेंचा जो गट आहे त्या शिवसेनेची ताकद फक्त खानापूर atpadi मध्ये आमदार सुहास बाबर यांच्या रूपानं आणि sangli miraj मध्ये मोहन वनखंडे असतील किंवा आपले महेंद्र चंडाळे असतील, तर ह्या सगळ्यांच्या मतानं थोडक्या प्रमाणात राहिलेली आहे. आणि अजितदादा गटाची ताकद मात्र जे आजी माजी नगरसेवक जे माजी नगरसेवक आलेले आहेत त्याच्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी आहे. त्यामुळं या तिघांच्यामध्ये तिघांची युती होणार काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये मला जी आत्ता माहिती मिळते त्याच्यामध्ये भाजपमध्ये असा मतप्रवाह आहे की फक्त जनसुराज्य आणि भाजपची युती करावी आणि आपण ती निवडणूक महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद लढवावी, जेणेकरून मग अजितदादांचा rashhtravadi पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदेची हे दोन वेगळ्या लढतील असं त्यांची रणनीती आहे. पण अर्थात ही अजून प्रीमॅच्युअर गोष्ट आहे, नेमकं सांगता येत नाही. दुसऱ्या बाजूला तर महाविकास आघाडीमध्ये jayant patil असतील, विश्वजित कदम असतील आणि विशाल पाटील असतील यांची प्राथमिक बैठक एक जतमध्ये झालेली आहे मागच्या आठवड्यामध्ये आणि लवकरच पुढची बैठक होईल. त्याच्यामध्ये अर्थात विशाल पाटलांचं एक म्हणणं आहे की नेमकं कशा पद्धतीने रणनीती ठेवावी, विश्वजित कदमांचं पण म्हणणं आहे की कोणत्या पद्धतीने रणनीती ठरवावी आणि जयंत पाटलांची एक रणनीती आहे. तर या रणनीतीमध्ये काही प्रमाणात थोडे मतभेद आहेत, पण अर्थात हे मतभेद म्हणजे महाविकास आघाडी तुटण्याएवढे सध्या तरी मला वाटत नाही, पण अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. एक मात्र निश्चित आहे की gopichand padalkar आणि भाजपचं जे जे सध्या वातावरण सुरू आहे त्याच्यामध्ये jat आणि खानापूर atpadi या दोन मतदारसंघामध्ये म्हणजे या तीन तालुक्यांमध्ये मात्र महाविकास आघाडीची रणनीती ही काहीशी फ्लेक्झिबल असेल एवढं मात्र मी तुम्हाला निश्चित सांगू शकतो की जतमध्ये आणि खानापूर atpadi मध्ये येत्या याच्यामध्ये महाविकास आघाडीचे नेते काय करतील आणि कुठल्या पक्षाबरोबर युती करतील हे आता सांगता येत नाही, पण त्यांचं लक्ष मात्र ठरलेलं आहे एवढं निश्चित. त्यामुळं या तीन तालुके सोडून बाकीच्या ठिकाणची रणनीती ही आकार घेऊ लागलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की चंद्रकांत दादांचे दौरे महानगरपालिकेमध्ये सुरू आहेत, भेटीगाठी सुरू आहेत, jayant patil सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे फिरतायत, विश्वजित कदम सुद्धा फिरतायत, विशाल पाटलांचे सुद्धा दौरे सुरू आहेत आणि प्रत्येक आमदार आपापल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या नगरपालिका दृष्टीने प्रयत्न करतायत. तर त्याच्यामध्ये दिवाळी हा सगळ्यात महत्त्वाचा सण असणार आहे, त्यामुळे वेगवेगळ्या स्पर्धा, खेळ पैठणीच्या असो, किल्ला स्पर्धा असो, नवरात्रामध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल नवदुर्गांच्या स्पर्धा असतील, तर ह्या सगळे नेते घेत आहेत. आपल्याला तशा स्पर्धा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या फेब्रुवारीमध्ये पण दिसतील, सॉरी त्या नोव्हेंबरमध्ये पण दिसतील. त्यामुळे अशा प्रकारच्या जनसंपर्काच्या योजना होतील आणि साधारण ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या दोन दिवसामध्ये आचारसंहिता डिक्लेअर होईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं राजकारण ढवळून निघणार आहे. पण ही निवड ही जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका निवडणूक ही राजकीय समीकरणं, राजकीय अंदाज, राजकीय सगळे खेळ हे बदलवणारे असेल एवढं मात्र निश्चित. आजच्या विश्लेषणामुळे आपण इथंच थांबू. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये.